बघू शकता तुम्ही, शेतकऱ्यांना बोलू शकता. कसं काय रिझल्ट वाटत तुम्हाला औषधीचे?
नंबर एक रिझल्ट.
तुम्हाला मी सुरुवातीला मेटॅलॅक्झिल दिलं होतं, तेव्हा तुम्हाला काय तेवढे व्यवस्थित वाटलं नाही.
हो. नाही.
मी सुरुवातीला यांना मेटॅलॅक्झिल आणि अँटीबायोटिक दिलं होतं, तेव्हा त्यांची कवर झाली, पण ज्या प्रमाणात वाटायची त्या प्रमाणात त्यांना समाधान त्यांचं झालं नाही. त्यांनी मला रिपीट 8 दिवसांनी माझ्याकडे आले आणि म्हणले मला जेवढं कवर झाली, पण जेव्हा समाधान मिळायचं ते समाधान मिळालं नाही. मग मी त्यांना नॅनो सिल्वर आणि ॲक्शन 505 दिल्यानंतर त्यांनी स्वतः फोन करून आपल्याला औषधीचे रिझल्ट सांगितले आणि आपण हे रिझल्ट बघण्यासाठी आज इथं आलेले आहे. तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे कशा प्रकारे नवीन फुटवे हे चालू झालेले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा समस्येची माहिती आणि त्याचं उपाययोजना सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बरेच शेतकरी आता सध्या हळद पिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती सध्या हळद पिकाला कंदकूज, कंदसड, फुटवे मर याची समस्या आपल्याला पाहता मिळत आणि त्या समस्येसाठी बरेच शेतकरी दरवर्षी खूप परेशान असतात आणि त्याचे रिझल्ट हे आपल्याला जसे भेटायचे तसे भेटत नाहीत. काही शेतकऱ्यांची उपाययोजना योग्य प्रकारे केल्या जात नाही. तर त्याविषयी शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटवरती आपण आलेले आहे. आपल्या प्लॉटवरती हा प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली असून ब्रह्मवाडी येथील प्रगतशील शेतकरी कानबाराव गर्दे यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहे. बघू शकता, हे एक दोन गुंठ्याचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये त्यांच्या कंदकूज म्हणजे फुटवे मरू लागले, जे नवीन फुटवे निघतात ते मरू लागले. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण आपण ज्याला औषधी दिली होती आणि ती कशा प्रकारे दिली, काय दिली आणि त्याचं काय कार्य आहे, त्या औषधीचं नेमकं कार्य काय, त्याची पद्धतशीर प्रकारे माहिती तुम्हाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि हे औषधी सोडल्यानंतर जे आता तुम्ही बघू शकता, आपण इथे इथून बघा, इथं पण हळदीला कंदकूज लागली होती, तर या पट्ट्यामध्ये सोडल्यानंतर काय फरक झाला, याला रिपीट नवीन फुटवे कसे तयार झाले, फुटवे नवीन निघणं चालू झाले, पानामध्ये जे मधला फुटवा असतो कोंब, हे बघू शकता नवीन कोंब पुन्हा चालू झाला. आता या झाडाला जर कंदकूज लागली तर इथून नवीन फुटवा चालू झाला आणि याच्या खालच परत तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा आता हे पूर्ण हे जे इथं कंदकूज लागलेलं होतं, हे बघा, हे आता याच्यामध्ये जे घाण वास येतो तो वास बंद झालेला आहे आणि सोबतच याला नवीन फुटवासुद्धा चालू झालेला आहे. याला सोडून शेतकरी मित्रांनो आपल्याला 8 दिवस झालेले आहेत. बघू शकता आता नवीन फुटवा चालू झालेला आहे. या झाडाला पण बघा इथं हे नवीन पान तयार झालेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, प्रत्येक तुम्हाला इथून बघू शकताल, हे बघा नवीन फुटवा कसा तर जे तयार झालेला आहे. हे बघा आता हे झाडाला तुम्ही ॲक्च्युअल बघू शकता, मधलं जे कोंब आहे हे पूर्ण सडला होता, बघा तुटून यायला बघू शकता. आणि याच्याच खालून आता 8 दिवसानंतर नवीन दुसरा फुटवा चालू झालेला आहे आणि यालाही जे मधलं पान आहे ते पान चालू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण काय सोडलं होतं आणि त्या औषधीमध्ये नेमकं काय आहे, ते कशा प्रकारे काम करतं याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण याच्या हळदीच्या बुडावरती दोन्ही साईडनं डायरेक्ट ज्याचं सड लागले त्या सडावरती डायरेक्ट औषधीची आपण ड्रिचिंग केली होती, दोन औषधीची. तिच्यामध्ये आपण vaishnavi boitech या कंपनीचं नॅनो क्लिअर हे औषध प्रति एकर जास्त सड लागली होती, त्याच्यामुळे आपण याला 2 लिटर आणि ॲक्शन 505 म्हणजे क्लोरोफायरिफॉस 50+5 हे याचं 505 याचं अर्धा लिटर अशी आपण याला ड्रिचिंग दिली होती. तर याच्यात नॅनो क्लिअरमध्ये काय, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता, आपण दरवर्षी काहीतरी नवीन प्रयोग करतो. मी गेल्या वर्षी हळद पिकाच्या कंदकूच आणि कंदसडीसाठी एक व्हिडिओ टाकला होता. तसेच प्रकारे आपण यावर्षी काहीतरी नवीन म्हणून आपण या वैष्णवी कंपनीचं नॅनो क्लिअर हे औषधीचं आपण या प्लॉटवरती रिझल्ट बघितलेला आहे, यांना दिलं होतं. तर बघू शकता याच्यामध्ये आपल्याला 50% हायड्रोजन पॅरॉक्साईड सोबतच नॅनो सिल्वर हे 250 ppm हे आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये असं हे एकमेव औषध आहे, याच्यामध्ये आपल्याला दोन कंटेंट पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये नॅनो सिल्वर आणि हायड्रोजन पॅरॉक्साईड. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, जेव्हा आपण मी याच्या आधीच्या व्हिडिओ गेल्या वर्षी जे व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये माहिती दिली होती की बाबा आपल्याला जर जखम झाली तर डॉक्टर तिच्यामध्ये जंतू धुण्यासाठी आपल्याला हातावरती हायड्रोजन पॅरॉक्साईड हे टाकतात आणि तिचा असा फेस तयार होतो, म्हणजे तिथले जंतू साफ होतात आणि ते जंतू साफ झाल्यानंतर ते जखम धुतल्यानंतर वरून मलम लावतो. तर या औषधामध्ये ते दोन्ही कार्य फक्त नॅनो सिल्वर आणि हायड्रोजन पॅरॉक्साईड 50% आणि नॅनो सिल्वर 250 ppm हे फक्त या नॅनो क्लिअर या औषधामध्ये दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो त्याच्यामुळं काय झालं, आपल्या हळदीमधील जे जंतू तयार झाले होते, सोबतच आपण क्लोरोदियामुळे जे रुणी तयार झाली होती, ती रुणीमुळे तिथली जे जंतुनाशक झाले ते जंतू साफ झाले आणि जे नॅनो सिल्वर कंटेन आहे त्याच्यामुळं आपल्याला याच्यासोबत बुरशीनाशक द्यायचं काम पडलं नाही. म्हणजे बुरशीनाशक प्लस जंतुनाशक प्लस कीटकनाशक आपण असं एकाच वेळीस या तिन्हीवरही आपण याच्यावर वार केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता नवीन फुटवे हे कशा प्रकारे याला चालू झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या हळदीला कंदकुजीसाठी जर तुम्ही परेशान असाल, बऱ्याच शेतकरी आता आपण काय करतो, पहिले मेटॅलाजिल वगैरे देतो, पण त्यांना जर तुम्हाला कवर झाली तर ठीक, नाही झाली तर शेवटचा पर्याय म्हणून शेतकरी मित्रांनो तुम्ही हे नॅनो सिल्वर हे जास्त सहज लागली असेल तर प्रति एकर 2 लिटर आणि ॲक्शन 505 हे प्रति एकर 500 मिली घेऊन तुम्ही डायरेक्ट हळदीच्या बुडावरती, आता बरेच शेतकरी काय करतात कंदकूज लागते आणि मधात ड्रिपनं सोडतात, तर ड्रिपनं सोडून तुम्हाला त्याचे रिझल्ट जसे बसायचे तसे बसणार नाहीत. तर त्यासाठी तुम्हाला डायरेक्ट याच्या बुडावरती तुम्हाला टाकावं लागणार, जिथं सड लागले त्याच्यावर औषध टाकावं लागणार, तरच तुमची ती सड दोन्ही साईडनं टाकावं लागणार, तरच तिथं कवर होईल. तर बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांना बोलू शकता, कसं काय रिझल्ट वाटत तुम्हाला औषधीचे?
नंबर एक रिझल्ट.
तुम्हाला मी सुरुवातीला मेटॅलाक्झिल दिलं होतं, तेव्हा तुम्हाला काय तेवढे व्यवस्थित वाटलं नाही.
हो, नाही.
मी सुरुवातीला यांना मेटेलॅक्झिल आणि अँटीबायोटिक दिलं होतं, तेव्हा त्यांची कवर झाली, पण ज्या प्रमाणात वाटायची त्या प्रमाणात त्यांना समाधान त्यांचं झालं नाही. त्यांनी मला रिपीट 8 दिवसांनी माझ्याकडे आले आणि म्हणले मला जेवढं कवर झाली पण जेव्हा समाधान मिळायचं ते समाधान मिळालं नाही. मग मी त्यांना नॅनो सिल्वर आणि ॲक्शन 505 दिल्यानंतर त्यांनी स्वतः फोन करून आपल्याला औषधीचे रिझल्ट सांगितले आणि आपण हे रिझल्ट बघण्यासाठी आज इथं आलेले आहे. तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे कशा प्रकारे नवीन फुटवे हे चालू झालेले. तर शेतकरी मित्रांनो अशाच माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनलला जर लाईक नसेल केलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.